नमस्कार मित्रांनो, मी संकल्प पाटील स्वागत करतो तुमचं दैनिक बोंबाबोंबमध्ये. तर आपले पॉपकॉर्न्स आणि कोकम सरबत घेऊन तयार राहा, कारण एकोणीस सप्टेंबरला aatli batmi futli हा एक दमदार थ्रिलर सिनेमा आपल्या मराठीत येऊ घातलाय. त्यानिमित्ताने सिनेमाचे स्टारकास्ट आज आपल्यासोबत आहे. आपल्यासोबत आहेत siddharth jadhav आणि आपल्यासोबत आहेत pritam kangane मॅम. सो दोघांचे खूप खूप स्वागत. कसं चाललंय प्रमोशन?
बापरे, तू फक्त राईट साईडला बघ, तिकडे रेड जॅकेटमध्ये एक माणूस जो फिरतोय, त्यांनी जी एनर्जी आणलेली आहे बहारदार, बातमी फुटते आमची.
सो येस, तुम्ही काय सांगाल, कसं चाललंय प्रमोशन?
अरे जोरात जोरात. सध्या पाऊस जितका जोरात पडतोय तेवढ्या जोरातच आम्ही प्रमोशन सुरू केलंय.
तेवढंच प्रमोशन चाललंय.
येस.
तर सर्वात आधी अ, सिद्धार्थ सर, तुमचं खूप खूप अभिनंदन, कारण यावर्षी तुम्ही सिनेसृष्टीत पंचवीस वर्ष पूर्ण करतायत आणि अ, सुरू झाला होता हा प्रवास कुठून तरी आणि आज खूप मोठ्या अ, ठिकाणी येऊन थांबलाय किंवा चालू आहे आणि कायम तुमच्या करिअरचा ग्राफ हा वाढतच गेलाय.
Thank you.
काय सांगाल या दीर्घ प्रवासाविषयी?
मोठ्या ठिकाणी नाही आलाय अजून, छोटाच आहे पण चांगला आहे. म्हणजे मी मला एक गोष्ट कळलेली, मी तुमच्या दैनिक बोंब बोंबाबोंबच्या माध्यमातून हेच सांगतो की मला अचिव्हमेंटपेक्षा ना त्या एफर्ट्सला खूप महत्त्व द्यायला म्हणजे मी नेहमीच सांगतो, माझ्या या प्रत्येक प्रवासातल्या एफर्ट्सला खूप महत्त्व आहे.
हम्म.
पहिल्या सिनेमात कसा होतो, दुसऱ्या सिनेमात कसा होतो, मग एखाद्या सिनेमातून काढला तेव्हा मी कसा होतो, मग मी छोटा रोल केला तेव्हा कसा होतो, किंवा अवॉर्ड मिळाला कसा होतो. सो तुमची तुम्ही त्या प्रोसेसमध्ये स्वतःला जे ज्या पद्धतीने एफर्ट टाकून बाहेर काढता ना, ते खूप महत्त्वाचं आहे. सो एन्जॉय करतो यार. आणि पेशन्स नावाची एक गोष्ट असते, पेशन्स पेशन्स आणि पॅशन या दोन गोष्टी ठेवा.
हम्म.
पेशन्सने तुमची पॅशन पूर्ण करायची गोष्ट मिळते. आज प्रीतम, त्यानंतर रोहिणीताई, डॉक्टर mohan aagashe सर या दिग्गज मंडळीबरोबर काम करायची संधी मिळते. aatli batmi futलीसारखा सिनेमा आहे, त्रिशा चोपसासारखी गोड मुलगी याबरोबर काम करायला मिळतंय, एक उत्तम कॅरेक्टर प्ले करायला मिळतंय.
बरं.
तर मुळात तेच आहे की तुम्ही प्रवास अर्ध्यावर सोडणं चुकीचंच असतं, थोडं थांबणं असतं, कारण पुढे तुमच्यासाठी काही छान गोष्टी वाढवून ठेवल्या आहेत. माझ्यासाठी aatli batmi futli वाढवून ठेवल्या.
नाही, तुमच्याकडे बघून हे असं वाटतं की आता थांबायचं नाही, हाच मंत्र आहे आयुष्याचा आणि अ, चालत राहायचं.
आता थांबायचं नाही माझ्या आयुष्यात आलं, त्याच्या अगोदर नव्हतं ते. तर आता थांबायचं नाही एक वेगळी पॉझिटिव्हिटी दिली जी ह्या सप्टेंबरला ती बातमी फोडतोय मी.
येस. <laughs> सो सिनेमाविषयी आपण बोलूयात. अ, काय आहे तुमची पात्र आणि कितपत रिलेट करता त्या पात्रांना खऱ्या आयुष्यात, हेच तुमच्याबद्दल बोलूया.
खऱ्या आयुष्यामध्ये रिलेट तर नाही करत आहे, कारण अ, जे कॅरेक्टर मी प्ले करते तिला अ, म्हणजे तिला actor बनायचं असतं, पण ती पार्ट टाइम म्हणून अ, ती बार डान्समध्ये पण जॉब करत असते घर चालवण्यासाठी.
येस. ओके. <laughs>
सो त्या कॅरेक्टरचं नाव लतिका आहे आणि हे कॅरेक्टर म्हणजे सिद्धार्थ सर असतील, रोहिणी मॅम, ह्या सगळ्यांशी कुठे ना कुठे निगडीत आहे. सो अशा कॅरेक्टर आहे ते.
या सिनेमात तुम्ही अ, एका ग्लॅमरस अवतारात दिसताय, यापूर्वी असं तुम्ही नाही दिसलाय. सो याविषयी काय सांगाल, त्या गाण्याविषयी काय सांगाल आणि त्याची कशी तयारी केलेली?
सॉन्गची तयारी आम्ही खरंच खूप मस्त केली होती. टीजो म्हणून आमचे कोरिओग्राफर आहेत, जे बॉस्कोचे असोसिएट आहेत.
हा, करेक्ट.
येस, सो त्यांनी अ, व्यवस्थित रिहर्सल्स घेतल्या. आम्ही शूटच्या अगोदर सुद्धा you know त्या लोकेशनवरती गेलो, लोकेशनवरती आम्ही प्रॅक्टिस केली. त्याच्यानंतर कॉस्ट्युम ट्रायल्स वगैरे आमच्या व्यवस्थित झाल्या. आमच्या ज्या गिरीष्मा मॅम आहेत, सो त्यांनी सुद्धा bollywood मध्ये खूप काम केले. सो त्यांनी एक you know विचार केला, जो विचार केला होता की you know आपल्याला हे सॉन्ग नेक्स्ट लेवलला घेऊन जायचं आहे, सो ते नेक्स्ट लेवलला आम्ही घेऊन गेलेलो आहोत. म्हणजे प्रयत्न तर आम्ही शंभर टक्के केलेले आहेत. Yes, of course. आणि अ, सुनिधी चौहान मॅम यांनी ते गाणं गायलेलं आहे, कारण अ, मराठी अ, आपलं मराठी सॉन्ग सुद्धा वर्ल्ड वाईड गाजलं पाहिजे यार, सगळीकडे पोहोचलं पाहिजे.
गाजलंच पाहिजे.
सो त्यासाठी आम्ही you know आमचे ज्या आमच्याकडे जेवढ्या स्ट्रॉंग गोष्टी करता येतील तेवढ्या सगळ्या स्ट्रॉंग गोष्टी आम्ही केलेल्या आहेत त्या सिनेमासाठी.
येस सर, सचिन काय म्हणतोय?
सचिन भाई, सचिन काय म्हणणार सगळे. सचिन कमालीचा जेन्युइनली आपल्या मुलीसाठी, आपल्या त्या त्याच्या आलेल्या सिच्युएशनसाठी पळतोय आणि एका घरात अडकतोय. त्याच्यानंतर जे काय होतंय ते मग मजा आहे.
आणि सचिन आहे म्हटल्यावर बॅटिंग तर तुफान केली असणारच आहे त्याने सिनेमात.
या सचिनची सर ह्या सचिनला नाही आहे, कारण हा बिचारा साधा आहे. पण हा मनोरंजनची बॅटिंग होईल हे मात्र वानखेडे नावाच्या गृहस्थाच्या घरी तरी
वा, काय
वा वा.
सचिन आणि वान सचिन आणि वानखेडे दोन्ही आहेत, त्यामुळे होईल बॅटिंग होईल असं वाटतं.
संयोग जुळून आलाय, कॉम्बिनेशन सही आहे. सर, अ, या सिनेमात अ, जावेद अली यांनी एक खूप सुंदर असं गाणं गायलंय जे अ, बाप लेकीच्या नात्याला अधोरेखित करतं. तुम्ही खऱ्या आयुष्यात सुद्धा दोन अ, मुलींचे वडील आहात. सो हे या नात्याला कसं डिस्क्राईब कराल आणि काय सांगाल या गाण्याविषयी?
जावेद अली ह्या व्यक्तीबद्दल विशेष विशेष प्रेम आहे.
माझे फेवरेट सिंगर आहेत ते.
जावेद अलीने माझ्यासाठी आणखीन एक गाणं गायलं होतं इरादा पक्कामध्ये, कधी कधी नजर का फिरते, ते सॅड सॉन्ग होतं आणि त्यांनी कमाल गायलं त्यात, जिथे ते कपल थोडंसं वेगळं होतं आणि आजही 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 ते गाणं माझं फेवरेट आहे. पण तो श्रीवल्लीच्या अगोदर त्यांनी ते गायलं गाणं गायलं होतं इरादा पक्कामध्ये.
हम्म.
आणि मला खूप मस्त वाटतं की जिथे माझ्या मनातले इमोशन्स येतात तिथे जावेद अली सर गातात. म्हणजे तिथे त्या सिच्युएशनमध्ये माझ्या आयुष्यात सॅड रोमॅन्टिक सॉन्ग नव्हतं जे जावेद अली सरांनी आणलं. इथे एक बाप मुलीचा अँथम पाहिजे होतं, ते जावेद अलीने गायलं. म्हणजे हे माझे फेवरेट आहे.
सही.
इरा स्वरासाठी ते माझं गाणं आहे, त्रिशासाठी गाणं आहे. आणि मी नेहमी म्हणतो की बाबां ह्या व्यक्तीविषयी माझं प्रचंड प्रेम आहे.
हम्म.
म्हणजे शिक्षणाच्या आईच्या ए समजून घेणा या बाबाला हे गाणं होतं, ते मला आवडायचं, जे अजित परब सरांनी केलं होतं.
हो.
मग व्हेंटिलेटरवर व्हेंटिलेटरमध्ये गाणं होतं की सर बाबा जाऊ नकोस तू, बाप लोक म्हटलं उमगाया बापर, हे गाणं तर माझं ऑल टाइम फेवरेट आहे.
हो.
काय वडिलांना डिस्क्राईब केलं. आणि त्याच्यानंतर इथे बरं, इथे काय आहे ब्राउनी पॉईंट आहे की ना प्रत्येक मुलगी आपल्या बाबाची फेवरेट असते. काय मारामारी करतील, भांडणं करतील, पण शेवटी त्यांचं कनेक्शन, बाप मुलीचं कनेक्शन खूप वेगळं आहे. सो स्वरा इराचं माझं कनेक्शन खूप कडक आहे, त्रिशावर माझं कनेक्शन खूप कडक आहे.
हम्म.
त्यामुळे ते जावेद अलीने गायलं गाणं खूप स्वीट झालंय, मस्त झालंय. आणि ते खरंच बाप मुलीचं रिलेशन म्हणजे डिस्क्राईब करतं, सांगतं की तू ऐक, जाऊ नको, तुला चंद्राची गोष्ट सांगतो मी. आणि ते लिहिलंय पण खूप छान.
येस, फारच सुंदर. अ, या सिनेमात डॉक्टर mohan aagashe आणि rohini hattangadi हे दोन अ, ज्येष्ठ कलाकार आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही पहिल्यांदा काम करताय. काय शिकलात या पूर्ण प्रोसेसमध्ये त्यांच्याकडून?
ते फक्त बोलायला ज्येष्ठ आहेत, ते अजूनही लहान आहेत. त्या दोघांना सांगा मोठे झाले लहान.
त्यांची एनर्जी बघून वाटत नाही खरं.
रोहिणी ताई आणि डॉक्टर mohan aagashe सर, त्यांची एनर्जी, ते फक्त त्या ज्येष्ठ म्हणून ते लहानच आहेत आणि त्या दोघांनी क्या एनर्जीने काम केलं सिनेमात. खरं सांगतो, म्हणजे अनुभव कसा असतो तर त्या दोघांकडे बघितल्यानंतर कळतो. ते म्हणजे ते एक एक नको एवढंच केलं त्यांनी. मी फोडत नाही काही, पण नको, हा नको एवढंच बोलल्या त्या, पण त्या बोलल्या पण माया आहे.
ते एकोणीस सप्टेंबरला फोडूयात आपण.
आणि ते म्हणजे तर म्हणजे त्यांनी ते कॅरेक्टर पकडलं वानखेडेचं, म्हणजे त्यांनी ते कॅरेक्टर पकडल्यामुळे आमची कॅरेक्टर चांगली झाली असं म्हणेन मी.
वा.
घाबरायचं होतं ना रे, असेच बसतात बघतात, तू त्यांना मारायचं बरं रिदम असं असू म्हणजे असं असू शकलं असतं की त्यांना मारायचं, हा कोयता आणि मारायचं असं नाही, पॉईंट ब्लँक.
हो.
पण डायलॉग डिलिव्हरी आणि त्या डायलॉगमधून दोन वाक्यामधला अर्थ कसा काढायचा, डॉक्टर mohan aagashe भाई. मी ॲक्च्युली काय झालं, मी असं असं का करतोय, तर त्या साईडला डॉक्टर mohan aagashe सर आणि रोहिणीताईंचा इंटरव्ह्यू चालला आहे, इथे प्रीतम आणि माझा चालला आहे, त्यामुळे ते दिसत आहे. तर मध्ये मध्ये आम्ही हा हेल्प करतो, म्हणजे एकाच एका साईड दोन मॅचेस चालले असतात ना, की त्यांचा चेंडू आपल्याकडे येतच चाललंय, पण गंमत नाही रे खरं त्या दोघांबरोबर काम करून.
अभिनयाचे डॉक्टरच आहेत ते.
नाही ते नाही ते आयुष्याचे डॉक्टर, म्हणजे आयुष्य किती छान जगावं, एनर्जी जगावं हे शिकवतात यार. कधी डल मुमेंट नाही सेटवर.
ते आताही दिसतंय.
आणि व वयाचा बा बाऊ करतात, काय रे आता तुला असं काही नाही. ते असे मगाशी इंटरव्ह्यू बोलले की माझं गाणं आलंय, मी जरा ट्राय करते छान छान ठिकाणी जायला, तर ते असे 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 करून त्या, मला वाटतं ही एनर्जी त्यांच्यात आहे, तो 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 एन्थूपणा त्यांच्यात आहे.
हो.
आणि नवीन कलाकार, नवीन नवीन कलाकारांबरोबर तो त्यांच्यापेक्षा ज्युनियर असलेल्या कलाकारांबरोबर कसं समरस होऊन काम करायचं हे त्यांना कळतं. त्यामुळे मला उत्तम अनुभव आला, उत्तम म्हणजे मजाच आली त्यांच्यावर काम करून. वन ऑन वन तर भाई कडक. म्हणजे आमचे डिरेक्टर विशाल गांधी सर म्हणतात ना की डॉक्टर mohan aagashe sir master आहे, siddharth jadhav blaster.
आणि तुम्ही Blaster आहात. करेक्ट.
तर ते मास्टर ब्लास्टर जे जे कॉम्बिनेशन आहे ना, actor म्हणून मी खूप खुश आहे की मी हा सिनेमा केला. त्याचं क्रेडिट शेवटी आमच्या प्रीतमला जातं, कारण त्याने माझं नाव सजेस्ट केलं आणि त्याला ध धरून ठेवलं. तर आणखी दोन तीन actor होते, तर त्यांनी उत्तम केलं असतं, ते माझे मित्रच आहेत.
हम्म.
परत तेव्हा कुठल्या ॲक्टरने हा रोल सोडला नसता जो रोल मी केला, प्रत्येकाने हा रोल केला असता.
हो.
तो जो माझ्या नशिबात होता प्रीतम, मी विशाल सरांना सांगून भेटीन, आणि एकदा नाही दोन तीनदा, एकदा आम्ही जे डब्ल्यूला पण भेटलो, तिकडे पण काय मार. सो मला असं वाटतं की चांगले चांगले मित्रमैत्रिणी असणं गरजेचं आहे तुमच्या करिअरला, जे माझे आहेत.
येस, तुम्ही काय सांगाल मॅम, काय शिकलात त्यांच्याकडनं?
त्यांच्याकडनं काय नाही शिकले असं म्हणायला हरकत नाही, कारण आपण त्यांच्याकडनं शिस्त शिकतो. अं, त्यांचं वागणं, बोलणं किंवा you know फक्त आपण ॲक्टिंगच नाही शिकत, आपण आजूबाजूचा त्यांचा सगळा ऑराच ऑब्झर्व करत असतो. तो मला असं वाटतं आम्ही तो एक सेटवरती सतरा ते अठरा दिवस संपूर्ण ऑराच आम्ही ऑब्झर्व केलेला आहे. आणि जितकं जास्तीत जास्त घेता येईल आपल्याला एक actor म्हणून सुद्धा आणि एक माणूस म्हणून सुद्धा, तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांच्याकडनं घेतलेल्या आहेत. आणि रोहिणीताई मला असं वाटतं फक्त डायलॉग न बोलता डोळ्यातून डिलिव्हरी कशी करायची, म्हणजे डायलॉग्स दिले म्हणजे तुम्ही तुम्ही actor आहात म्हणजे मला फक्त डायलॉगच पाहिजेत आणि मी फक्त ते असेल तरच का हे करेल असं नाही.
असं नाही. हम्म.
तुम्ही तुमचे एक्सप्रेशन न बोलता सुद्धा किती स्ट्रॉंगली देता, किती स्ट्रॉंगली परफॉर्म करता, हे सुद्धा जस आपण आपले सिनियर्स कसे करत होतो जेव्हा बघतो तेव्हा आपण आणखीन अभ्यास you know शिक म्हणजे अभ्यासरूप होतो आणि आपण अजून जास्त शिकतो. तर ह्याच ह्या गोष्टीचा कुठेतरी खूप स्ट्रॉंगली अनुभव झाला आहे मला त्याचा. आणि इमोशनल सीन ताईंनी इतके कडक दिलेत की आता म्हणजे आपण एक असं ना की मला पण अशी करायची इच्छा आहे, तर ते असं झालंय.
आता उत्सुकता आमचीही वाढली आहे फार. अ, सिद्धार्थ सर, हे तुमचं पंचवीसावं वर्ष आहे सिनेसृष्टीत. हे वर्ष खास तुमच्यासाठी फार लकी राहिलेले आहे, कारण खूप मोठमोठ्या श्रेष्ठ कलाकारांसोबत तुम्ही काम करताय. तुमचा शेवटचा सिनेमा आता थांबायचं नाही हा खूप मोठा हिटही झाला आणि खूप लोकांना तो आवडला सुद्धा. पण अ, आपल्याकडे काय आहे ना की मराठी सिनेसृष्टीत हिट सिनेमा येण्याचं प्रमाण तेवढं जरा कमी आहे आत्तापर्यंत तरी. तुम्हाला काय वाटतं की आजकालच्या नवीन दिग्दर्शकांनी, नवीन निर्मात्यांनी काय अशी गोष्ट करणं गरजेचं आहे ज्यामुळे आपण अ, नवा ऑडियन्स ग्रॅब करू शकतो आणि जे हिटचं प्रमाण आहे ते वाढेल?
हे याचं उत्तर तुला निर्माते देतील. कलाकार म्हणून मला असं नाही वाटत की हिट सिनेमा गर्दी झाल्याने होतो. म्हणजे काही सिनेमे कॉन्टेंटवर एवढे सॉलिड असतात की लोकांना आवडतात.
सॉलिड वर्ड ऑफ माउथ पसरतात.
लोकांना हा लोकांना
कोर्ट.
येस,
लोकांना सिनेमा रिलीज झाल्यानंतर लोक बघतात, त्यामुळेच कौतुक होतं. बरं आता म्हणजे एकदा अंकुश दादा म्हणाले होते, मला चांगलं आठवतं की आता एवढी माध्यमं आहेत की तुम्ही केलेलं काम कधीही वाया जात नाही.
बरोबर.
तुम्ही म्हणजे आज आपण हा इंटरव्ह्यू शूट करतो तुमच्या मोबाईलवर, आता कॅमेरा पण गेला, आता सिस्टीमच बदललेली आहे.
हम्म. बदलले सगळं.
त्यामुळे त्याला त्या मोबाईलमधून काढून थिएटरमध्ये आणणं म्हणजे सिनेमा हिट. दोनशेच्या थिएटरमध्ये शंभर लोकं आले, शंभर लोकं नाही आले, तर त्या शंभर लोकांना आम्ही मोबाईलमधून काढून थिएटरमध्ये आणलं ना, मग तो सिनेमा हिट. सो मी माझी परिभाषा ही आहे की आज एवढ्या थिएटरमध्ये एवढे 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 स्क्रीनमध्ये एवढे सिनेमा लागतात.
हम्म.
हा नाही, साडे अकरा पावणे बाराचा बघ, की साडे अकराला पन्नास लोकं भेटली, पावणे पावणे बाराला पन्नास लोकं भेटली, आणखी साडेबाराला पन्नास लोकं भेटली, आणखी बसली. मग दोनशे लोक चार शोला बसले, ते एका शोला बसले की हाऊसफुल होते, चार शोला बसले की ते डिवाईड होते.
हम्म.
त्यामुळे लोकं येणं मराठी सिनेमाला हे माझ्यासाठी हिट आहे. ते तू म्हणजे तुम्ही तुम्ही तुमचा वेळ काढून मराठी सिनेमा बघता म्हणजे तो मराठी सिनेमा हिट आहे. आणि अजिबात नवीन लोकांना काही सांगायची गरज नाही. ज्या पद्धतीने म्हणजे विशाल सरांनी हा सब्जेक्ट आणला, aatli batmi futli, जसं नाव आहे शिवराज वायचळ सर, यांनी जो आता थांबायचा नाही, संजय जाधव सर ज्या पद्धतीने त्यांनी ये रे पैसा तीन प्रेझेंट केला आहे, जारण असेल, गुलकंद आहे, आमच्या सिनेमाचे म्हणजे आपल्या सिनेमाच्या अगोदर आणि आणखीन एक आपला सिनेमा येतो दशावतार, सब्जेक्ट आहे तो जो तुम्ही कोणाला काही सांगायला जाऊ नका प्रामाणिकपणे.
बरोबर.
म्हणजे माझं मत आहे वैयक्तिक की मायबाप रसिक प्रेक्षक येतात, पाहतात, चार लोक येतील, दहा लोक येतील, दोनशे लोक येतील, तुमचा सिनेमा बघायला लोक येत आहेत म्हणजे कुठेतरी तो ॲप्रिशिएट होतो आहे. मग आपण काय करतो, जी माझी थिअरी आहे, आपण काय करतो, जे येत नाही त्यांच्याविषयी बोंब मारत असतो. काही लोक एफर्ट्स करून येत आहेत, त्यांना आपण ॲप्रिशिएट केलं पाहिजे. सो मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप छान छान दिग्दर्शक, लेखक, रायटर आहेत, म्हणजे जीवक सर असतील, आता इथे होतं. गोष्ट डेव्हलप करणं सोपं नाही आहे.
नाही, अजिबात नाही.
आणि हा सिनेमा ज्या पद्धतीने मोल्ड होतोय, जसं मगाशी एका इंटरव्ह्यूमध्ये रोहिणीताई म्हणाले की त्यांना सेकंड हाफ खूप आवडतो.
हम्म.
गोष्ट सुरू झाल्यानंतर सेकंड हाफपर्यंत तो अरे खूप कठीण आहे.
हो ना.
त्यामुळे आपले मराठी चांगले लेखक, दिग्दर्शक आहेत, त्यांच्यामुळे आम्ही कलाकार काम करू शकतो.
येस, आशा करू हा पण सिनेमा अ, प्रेक्षकांना आवडेल. जाता आता काय सांगाल, काय अपील कराल?
जाता जाता आम्ही फक्त इतकंच सांगू की आमच्या सिनेमाला खूप प्रेम द्या.
या.
खरंच सिनेमागृहामध्ये या, सिनेमागृहामध्येच बघा. ऑनलाईन you know app, सगळ्या ॲपवरती यायची वाट खरंच नका बघू, कारण इतके छान कलाकार आहेत, छान म्युझिक आहे.
पायरसी वगैरे.
सुनिधी चौहान मॅम असेल, जावेद अली असतील. आम्ही almost you know this is म्हणजे एक खूप वरच्या लेवलचा हा सिनेमा बनवलेला आहे आणि तितकीच स्ट्रॉंग गोष्ट सुद्धा आहे. तर तुम्ही ते सिनेमागृहामध्येच जाऊन बघा. एकोणीस सप्टेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत.
येस, नक्की बघा.
aatli batmi futli.
कुठली?
फुटली.